सध्या जे आपण आपल्या शेतामध्ये पिकं घेतो त्याच्यामध्ये सोयाबीन असेल, कपाशी असेल, फळबाग असेल, इतर पिकं असेल, तर त्या पिकामध्ये गवत होतं, तण होतं, ते तण जावं म्हणून आपण roundup चा वापर करतो. आपले धुरे जे आहेत, बांध आहेत, त्याच्यावर मोठ्या प्रमाणात गवत होतं, तिथे आपण roundup चा वापर करतो. परंतु roundup इतकं थर्ड क्लास झालंय, roundup मध्ये तुम्ही मीठ टाका, 200 मिली प्रति लिटरला टाका, त्याच्यानंतर तुम्ही त्या संग युरिया टाका, तरी त्याचा तुम्हाला रिझल्ट मिळत नाही. परंतु या roundup चा बाप असलेलं आणि पिकावर त्याचा इफेक्ट न होणार, पिकाचं नुकसान न करणारं असं एक औषध आलेलं आहे, त्याबद्दल आपण थोडक्यात जाणून घेऊयात. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. roundup मध्ये कुठला घटक आहे तर glyphosate आहे. त्याच्यानंतर roundup हे बाहेर कंपनीचं आहे. त्यानंतर suminara येते एक सुमिटोमो कंपनीचं, त्याच्यामध्ये सुद्धा glyphosate च आहे, फक्त त्याचं प्रमाण 10% जास्त आहे, 10-12%, मला वाटतं 54% आहे. परंतु तरी सुद्धा त्या glyphosate चा रिझल्ट मिळत नाही, म्हणजे roundup चा रिझल्ट मिळत नाही. roundup मुळे काय होतं आहे तर roundup तुम्ही ज्या ठिकाणी फवारता त्या ठिकाणी दुसऱ्या खेपाला मोठ्या प्रमाणामध्ये गाजर गवत होते. roundup तुम्ही ज्या ठिकाणी फवारता ते गाजर गवत असेल तर ते गाजर गवत त्यांना मरतच नाही, ज्याला काँग्रेस गवत म्हणतात काही भागामध्ये. त्याच्यानंतर जे तणाचे बेट असतील, केना असतील, तर याचं काय होतंय की ते तण काही दिवसांनी परत हिरवं होतंय. म्हणजे जे एजिल न मरतंय ते roundup न मरत नाही. roundup काय आहे किंवा glyphosate काय आहे तर हे नॉन सिलेक्टिव्ह हर्बिसाइड आहे. नॉन सिलेक्टिव्ह हर्बिसाइड म्हणजे काय की त्याला काही समजत नाही, कुठली कपाशी आहे, कुठलं सोयाबीन आहे, कुठलं तण आहे, ते सरसगट मारतं, त्याला आपण नॉन सिलेक्टिव्ह म्हणतो. सिलेक्टिव्ह म्हणजे काय की जे आपण सोयाबीनवर फवारणीसाठी आणतो, कपाशीवर फवारणीसाठी आणतो, इतर पिकांवर फवारणीसाठी आणतो. म्हणजेच काय, सिलेक्टिव्ह म्हणजे काय, ते एक पीक सिलेक्ट करतं, ते पीक सोडून बाकी गवत मारतं. आणि नॉन सिलेक्टिव्ह म्हणजे काय की सरसगट कुठल्या कशावरही टाकलं तर ते जळेल. परंतु हे roundup आता काही कामाचं राहिलेलं नाही. मग ते ग्लायसेल असेल, मग ते roundup असेल किंवा कुठल्याही कंपनीमध्ये पॅकिंग जे काय glyphosate येतंय त्याचा रिझल्ट शेतकऱ्यांना मिळत नाही. शेतकऱ्यांनी त्याला पर्याय म्हणून आता दुसरं वापरणं गरजेचं आहे. मग आम्ही विचार केला की पर्याय काय, तर सहज एका कृषी केंद्र चालकानं मला sweep power नावाचं UPL कंपनीचं औषध दिलं. आता तुम्हाला वाटेल का हा roundup सोडून स्वीप पॉवरची ॲडव्हर्टाईज करतो काय, जाहिरात करतोय काय, तर sweep power UPL याची जाहिरात करण्याचा काहीच हेतू नाही. मी स्वतः यावर्षी कॉटन लावलेला आहे, कपाशी लावलेला आहे, मला स्वतःला चांगली रिझल्ट आली, म्हणून मला असं वाटलं की आपण glyphosate ऐवजी ते आपण या स्वीप पॉवरचा शेतकऱ्यांना त्याचा संदेश द्यावा. थोडक्यात काय तर याच्यामध्ये ग्लुकोसिनेट अमोनियम नावाचा घटक आहे. आता स्वीप पॉवर मध्येच तुम्हाला हा मिळेल, कारण की ते पेटंट प्रोडक्ट आहे, तो दुसरीकडे तुम्हाला मिळणार नाही. आणि तुम्हाला सांगू का, स्पर्शजन्य हे तणनाशक आहे. आता या तणनाशकाचा विषय काय, ज्याच्यावर पडलं त्याला मारेल, परंतु आंतरप्रवाही नाही. glyphosate हे आंतरप्रवाही आहे, रिझल्टही नाहीये आणि पिकाला स्कॉर्चिंग आणते. परंतु sweep power काय करते, स्पर्शजन्य. स्पर्शजन्य म्हणजे काय, ज्याला स्पर्श झाला तेच मरेल. म्हणजे मी कपाशीमध्ये मारलं, एका फांदीवर माझ्याकडनं उडलं, तेवढीच फांदी जळाली, बाकीच्या झाडाला काहीच झालं नाही. का, ते स्पर्शजन्य आहे. तण तुम्हाला सांगतो, लवाळ, तसंच राहतं या roundup नं. तुम्हाला सांगतो, इतर जे सगळे तण आहेत ते करडू वगैरे कालांतराने हिरवे होतात roundup मारल्यानंतर. गांजरगाव तर दुपटीनं वाढतं. परंतु स्वीप पॉवरचा असा विषय आहे, ज्याच्यावर पडलं ते मेलं. roundup चं तुम्ही प्रमाण किती घेताय? 150-200 मिली घेताय. त्यासोबत तुम्ही मुठभर मीठ टाकताय, लिंबू टाकताय, युरिया टाकताय, तरी सुद्धा तुम्हाला रिझल्ट मिळत नाही. आणि तुम्हाला sweep power हे प्रायमरी स्टेजला, प्राथमिक अवस्थेमध्ये पिकाच्या जर तुम्ही मारलं, पिकांमध्ये तण छोटे छोटे असताना, तर 80-70 मिलीमध्ये काम करतंय आणि पीक मोठं असलं 100 मिलीमध्ये काम करतंय. फक्त एकच काळजी घ्यायची आहे, हे जे स्पर्शजन्य तणनाशक आहे sweep power, हे कॉन्टॅक्ट आहे, स्पर्शजन्य आहे आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे नॉन सिलेक्टिव्ह आहे. याला कळत नाही तुमची कपाशी आहे, सोयाबीन आहे का तण आहे, हे ज्याच्यावर पडलं त्याला मारतं. फक्त एवढं आहे की तुम्ही glyphosate जे roundup 2 कपाशीच्या फट्यांमध्ये मारता तर त्या कपाशीवर थोडीफार स्कॉर्चिंग येते, परंतु sweep power तुम्ही कपाशीच्या फटींमध्ये मारा, सोयाबीनच्या फटीमध्ये मारा, धुऱ्यावर मारा, तुम्हाला चांगला तणांचा रिझल्ट मिळेल आणि तुमच्या पिकाला त्या ठिकाणी त्याची बाधा होणार नाही. आणि एक काळजी घ्या, मी परत एकदा सांगतोय की हे sweep power ज्याच्यावर पडल त्याला मारतंय. ठीक आहे. याच्यामध्ये घटक काय याचं प्रमाण मी सांगितलं, 80 ते 100 मिली तुम्हाला प्रति 10 ते 15 लिटर पंपाच्या पाण्याला घ्यायचं आहे. मार्केटमध्ये तुम्हाला हे 600 रुपये लिटरनं भेटेल आणि याची जाहिरात करण्याचा कुठलाच हेतू नाही आहे. याच्यापेक्षा चांगला जर तुम्हाला एखादा रिझल्ट देणार असेल तर ते तुम्ही बिनधास्तपणे घेऊ शकता. शेतकऱ्यांच्या हितार्थ roundup आता फार ते याच्यासारखं करतंय, ठेवल्यासारखा कार्यक्रम झाला roundup चा, तर त्याच्यापेक्षा आपल्याला एक चांगला पर्याय आहे, तो पर्याय तुम्ही वापरू शकता आणि तुमचे रिझल्ट कमेंट्समध्ये सांगा. धन्यवाद.